नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे 21 नियम. नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर चला आपण जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये दुर्गादेवी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत ते. पहिला उपाय, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा किंवा लाल कमळाचं फूल किंवा एखादं गुलाबाचं फूल देवीला तुम्ही अर्पण करू शकता. 2, नवरात्रीमध्ये दररोज देवीचं नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास 9 दिवस उपवास किंवा सात्विक आहार घ्या. 3, दररोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसंच देवीजवळ 9 दिवस अखंड दिवा आवर्जून लावा. नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर या दिवसांमध्ये घर रिकामं ठेवू नका किंवा घर बंदिस्त करून कुठेही जाऊ नका. 4, देवीला 9 दिवस वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळा अर्पण करा. देवीला घटाला माळी अर्पण करताना त्या सुईने बनवू नये तर गाठी बांधून प्रत्येक पानांची किंवा फुलांची माळ बनवावी. 5, देवीला 7व्या किंवा 8व्या माळेला नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसंच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा. 6, नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्रनाम याचं पठण अवश्य करा. दररोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती देखील करा. नवरात्रीत व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्यानेही करू नका. त्यामुळं काय होतं बघा, तुम्ही केलेल्या पूजेचा काहीही परिणाम होणार नाही, ती पूजा निष्फळ ठरेल. तसंच नवरात्रीत दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता जरूर करावी. पूजेमध्ये काही जरी त्रुटी राहिली असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात असं म्हटलं जातं. 7, नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज 11 वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करावा. नंबर 8, तुम्ही उपवासाच्या काळामध्ये नवरात्रीमध्ये दररोज एका गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करू शकता. तसंच दररोज गूळ, फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही खाऊ घालू शकता. नंबर 9, धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये 9 मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान 3 मुलींची पूजासुद्धा तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. नंबर 10, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे.
या दिवशी 9 मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. यामुळं काय होईल तर दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण करेल. नंबर 11, नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवासिनीने हातात हिरव्या बांगड्या घालून पूजा करावी. तसंच देवीला नेहमी स्वच्छ आणि फ्रेश ताजीतवानी अशी फुलं, सुवासिक फुलं अर्पण करावी. नंबर 12, नवरात्रीमध्ये चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती जर तुम्ही वाचत असाल तर वाचताना बोलण्याची किंवा उठण्याची चूक अजिबात करू नका. यामुळं तुमची नकारात्मक शक्ती पाठाचं फळ काढून घेते असं म्हटलं जातं. नंबर 13, घरात सुखशांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ 9 दिवे तुम्ही लावू शकता आणि प्रदक्षिणा घालायची आहे. यामुळं घरातील सर्व नकारात्मक शक्ती जी आहे, नकारात्मकता, ती ऊर्जा दूर होते. नंबर 14, नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीनं चामड्याच्या चपला किंवा चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. जसं की बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणं शक्यतो या काळामध्ये टाळायचं आहे. नंबर 15, नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी 9 दिवस लिंबू तोडू नये किंवा लिंबू कापूसुद्धा नये. नंबर 16, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला फार महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार कन्यापूजनासाठी 2, 5, 7 किंवा 9 मुलींना आमंत्रण करणं हे नेहमीच शुभ मानलं जातं. म्हणूनच कन्यापूजनासाठी नेहमी 2, 5, 7, 9 किंवा 9 मुलींनाच तुम्ही आमंत्रण केलं पाहिजे. नंबर 17, नवरात्रीमध्ये बूट चप्पल घालून पूजास्थळी जाऊ नये. तसंच घरामध्ये झाडू उभा या काळामध्ये ठेवू नये आणि घरामध्ये सुद्धा चप्पल वापरू नये. नंबर 18, नवरात्रीच्या उपवासात 9 दिवस अन्नामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये. याशिवाय तुम्ही सदैव मिठाचा वापर, सैंधव मिठाचा वापर नक्कीच करू शकता. नंबर 19, विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतामध्ये दिवसा झोपणं वर्ज्य आहे. त्यामुळं घरामध्ये आळसाचं वातावरण निर्माण होतं, म्हणून दिवसा झोपणं शक्यतो टाळावं. नंबर 20, नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस गादीवर व पलंगावर झोपणं टाळावं. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने हे व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवरच झोपावं. तसंच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, आपली बहीण असो, पत्नी असो किंवा इतर कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदरानं वागावं आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर या नवरात्रीच्या काळामध्ये करू नये. तसंच या काळात काळ्या रंगाचे कपडे देखील घालू नयेत.
नंबर 21, नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचं सेवन करावं. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार, जंक फूड तसंच तामसिक पदार्थांचे सेवन करणं टाळावं. नंबर 22, नवरात्रीत विशेष जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखं कापणं टाळायला हवं. असं केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते. नंबर 23, नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटं बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरं बोलावं, सर्वांशी आदरानं वागावं, शक्यतो वादविवादापासून दूर राहावं, राग, चिडचिड कमी करावी किंवा इतर दैनंदिन जीवनात सुद्धा कोणत्याही गोष्टीचा उगीचच खोटा दिखावा अजिबात करू नये. खरं आहे त्या गोष्टीचा स्वखुशीने स्वीकार करावा. नंबर 24, नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीनं ब्रह्मचर्याचं अवश्य पालन करावं. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहायला हवं. नंबर 25, नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा ब्राह्मणांद्वारे स्थापन करू शकता किंवा घरातील इतर व्यक्तींकडून देखील घटस्थापना तुम्ही करू शकता. नंबर 26, नवरात्रीच्या दिवशी पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापित करा. हे देवीला आपल्या घरात आमंत्रण करण्याचे प्रतीक आहे. यानंतर 9 दिवस विधिवत माता दुर्गेची 9 दिवस तुम्ही पूजा करायची आहे. नंबर 27, जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नये. 5व्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या स्त्रियांनी किंवा महिलांनी देवी आईचे भोग तयार करू नयेत किंवा पूजास्थळीसुद्धा जाऊ नये, देवी आईला नैवेद्यसुद्धा दाखवू नये. नंबर 28, नवरात्रीत शेवटचा उपवास हा नवमीला किंवा काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला असतो. देवीची आरती करून घट हलवला जातो. नंतर देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून हा नवरात्रीचा उपवास हा सोडला जातो. तर अशा प्रकारे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे. तर वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो तो दसरा आहे. तर हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, 9 दुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. तर नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर, आदिमातेचा उत्सव असतो.
तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. उदे ग अंबे उदे.